तर शेतकरी मंडळी, आकस्मिक मर म्हणजे आपल्या कपाशीमध्ये जर जास्त पाणी साचले गेले तरी देखील आपल्या कपाशीचे आकस्मिक मर होत असते, किंवा पाण्याचा ताण पडून नंतर पाऊस जर पडला तरी देखील आपल्या कपाशीला शॉक लागून आकस्मिक मर होत असते. व मूळकूज म्हणजे Fusarium wilt ज्याला आपण म्हणत असतो मूळकूज. आता हा मूळकूज पाणी साचल्याने नाही होत किंवा जास्त ताण पडल्याने नाही होत, हा बुरशीजन्य रोग आहे, हा कधीही होऊ शकतो. कापसाची शाकीय वाढ अवस्था जेव्हा असते पहिल्या दोन महिन्यामध्ये हा मूळकूज हा रोग आपल्याला आढळून येत असतो. याच्या नियंत्रणासाठी आपण ब्ल्यू कॉपर पन्नास ग्रॅम प्लस दोन ग्रॅम स्टेप्टोसायक्लिन याची drenching करून या मूळकूज या रोगावर नियंत्रण मिळवू शकता. मूळकूज कसे ओळखाल, तर मूळकूज जर आपल्या कपाशीमध्ये झाडं सुकत असेल तर आपण ते झाड उपटून झाडाच्या खोडाला मधोमध कापून आपण त्यामध्ये बघू शकतो की आपल्या झोडा झाडाच्या खोडामध्ये काळ्या कलरचा धागा म्हणजे काळा कलर जर आपल्या खोडाला आतमधून आपल्याला दिसला तर समजून जा की Fusarium wilt म्हणजे मूळकूज याचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीमध्ये झालेला आहे. यामध्ये आपण साफ पावडर बाविस्टीन एम पंचेचाळीस याचा देखील वापर करू शकता, पण कॉपर ऑक्सिक्लोराईडचे रिझल्ट अतिशय उत्तम असे मिळत असतात. त्यानंतर आपण बघणार आहोत आकस्मिक रोग. म्हणजे हा आकस्मिक रोग जो आहे, जर कपाशीला खूप जास्त पाणी झालं, आपल्या जमिनीमध्ये पाणी साचलं, आता या प्रमाणामध्ये जर जर जमिनीत पाणी असेल व त्यानंतर पाऊस उघडला व एकदम उन्हाचा कडाका पडला तर आपले आपली कपाशी आकस्मिक मर या रोगाने ग्रासली जाते, म्हणजे कपाशी मरण पावत असते. तर हे झाडं आपले लागण होण्या अगोदरच आपल्याला काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. तर यासाठी वापसा कंडिशन आपल्याला लवकर निर्माण करण्यासाठी पाण्याचा जसजसा निचरा होईल आपल्याला प्रति एकरासाठी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आपण फेकून देऊ शकतो. याने काय होईल, आपल्याला दोन फायदे होतील. एक तर अन्नद्रव्य आपल्या पिकाला मिळेल, त्यासोबतच वापसा परिस्थिती सिंगल सुपर फॉस्फेट लवकर निर्माण करत असतं. आता अन्नद्रव्य का, तर जास्त पाणी साचल्यामुळे जमिनीत आपण पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं लिचिंग होत असतं. त्यामुळे आपण आता जर सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग प्रति एकरासाठी फेकून दिलं तर आपल्या पिकाला अन्नद्रव्य उचल करण्यास देखील मदत होईल आणि आपलं पीक यातून सावरण्यास आपल्याला फायदा मिळेल. त्यासोबतच आपण कापसाची आपल्या पिकाची दाबणी करून देखील वापसा परिस्थिती निर्माण करू शकतो व पिकाला अन्नद्रव्य उचल करण्यास भाग पाडू शकतो. त्यानंतर आपण कापसाच्या चारी बाजूने काडीने होल मारून देखील आपण वापसा परिस्थितीसाठी आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. काडीने होल पाडण्याचे फायदे काय, तर काडीने जर होल पाडले तर मुळांपर्यंत हवा जाण्यास मदत होते, परिणामी मुळं अन्नद्रव्य उचल करण्यास तयार होतात व आपले पीक या आकस्मिक मरपासून वाचू शकते. आपण यामध्ये ब्ल्यू कॉपर प्लस स्टेप्टोसायक्लिन याची drenching करण्याची मी तुम्हाला शिफारस करेन, कारण की याचा रिझल्ट अतिउत्तम यामध्ये आलेला आहे. यासोबत आपण एकोणावीस एकोणावीस याची देखील drenching करू शकता, म्हणजे आपल्या पिकाला ताबडतोब जमिनीतून अन्नद्रव्य देखील मिळेल व आपले पीक आकस्मिक मर होण्यापासून वाचेल.
तर शेतकरी मंडळी, यामध्ये देखील आपण दुसरे पण बुरशीनाशक वापरू शकता, पण मी परत सांगेल की ब्लू कॉपर हेच आपण वापरा. ब्लू कॉपरचे रिझल्ट एकदम उत्तम आहेत. किंवा आपण फवारणीद्वारे वरून देखील अन्नद्रव्याची गरज आपल्या पिकाची भागवू शकतो. जर जमिनीतून अन्नद्रव्य उचल करण्यासाठी मुळं सक्षम नसेल किंवा जमिनीतील अन्नद्रव्य लिचिंग झाला असेल तर तुम्ही एकोणावीस एकोणावीस प प्लस ह्युमिक याची फवारणी करू शकता व आपल्या पिकाला ताबडतोब अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकता, ज्यामुळे आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता न राहता आपले पीक मर रोगास प्रतिकारक होऊन आपले पीक या आकस्मिक मरपासून वाचलेले आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जोडलेले राहा Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेट भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.